मुंबई आग्रा महामार्गावर दुचाकीवरून येऊन मोबाईल स्नॅचिंग करणाऱ्या एका सराईत चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. मुंबई आग्रा महामार्गावर वडाळी भोई गावचे उड्डाण पूल परिसरात त्याच्या पत्नीसह मोटरसायकलवर मालेगाव बाजूकडे जात असताना मोटरसायकल भरधाव वेगाने मागून आलेल्या अज्ञात दोन चोरट्यांनी फिर्यादीच्या पत्नीच्या हातातील पर्स बळजबरीने हिसकावली होती. या प्रकरणी स्थानिक गुन गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे. साजिद रशीद खान, वय वर्ष वीस, राहणार खेरवा, तालुका मनावर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून चोरीस गेलेला मोबाईल फोन ओप्पो एफ सत्तावीस प्रो व रिअलमी बारा एक्स असा एकूण तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मध्य प्रदेश राज्यातील धार जिल्ह्यातून संशयित आरोपी साजिद रशीद खान यास ताब्यात घेतले, तर रिजवान युसुफ खान, अब्बू आझाद खान, दोघेही राहणार खेरवा, तालुका मनावर, हे दोघेही फरार झाले आहेत. यातील फरार आरोपी महागड्या मोटरसायकलवरून भरधाव वेगाने येऊन वाटसरू तसेच दुचाकी स्वारांचे मोबाईल फोन, पर्स, बॅग इत्यादी वस्तू बळजबरीने हिसकावून चोरी करत असून साजिद खान यास विक्री करत असल्याचे निदर्शनात आले. सदर आरोपीची टोळी धार जिल्ह्यातील संपत्ती संबंधी अपराधी निवास या नावाने ओळखले जाणारे खेरवा जागीर या गावातील आहे. या गुन्ह्यातील आरोपीला अटक असून दोन आरोपीचा शोध सुरू आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.